मराठा सेवा संघाच्या विचारधारणेनं समाजात एकोपा बंधुता निर्माण झाला. अप अमोल बापू शिंदे. मराठा सेवा संघ ही बहुजन महापुरुषांची विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अपार कष्ट घेतले. सामाजिक एको एकोपा बंधुता जपला. सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी प्रयत्न केले. इतिहास पुरुषांचं कार्य समाजासमोर मांडलं, असं मत अमोल बापू शिंदे यांनी व्यक्त केलं. मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं मराठा सेवा संघाचा वर्धापन दिनानिमित्त मराठा सेवा संघाची विचारधारा मुस्लिम समाजात रुजवण्यासाठी ज्या प्रथमतः सुरुवात केली त्यात अनवर सैपन, हाजी के बी नदाफ, समीउल्ला शेख, म हुसेन बसरी, मुसा खान यांचा कृतज्ञता पर सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे माजी जिल्हाध्यक्ष अमोल बापू शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाला माजी महापौर आरिफ शेख, रुग्णसेवक बाबा मिस्त्री, इम्तियाज कमिशनर, पोपट भोसले, हारून शेख, फैयाज बागवान, अलीम सय्यद, सोएब चौधरी, अल्ताफ लिंबोवाले आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन छत्रपती शिवाजी मुस्लिम बिग ब्रिगेडचे शहराध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष म शफीक रजभरे, मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी केलं. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, जावेद ब बद्दी, कादर बागानगरी, अमजद पठाण, रुस्तुम शेख, रिजवान दंडोती, रिजवान शेख, गफार खान, कयूम मोहोळकर, हरीश शेख, कासिम बेलीफ, तन्वीर शेख, गनी कर्नूल, मुसद्दीद चौधरी, हुजैर बागवान, अय्यान बागवान, अफान बागवान यांनी विशेष परिश्रम घेतले.
ही व्यक्ती फार महत्वाची व्यक्ती म्हणजे आमचे रामभाऊ गायकवाड. त्याला थोडी तोड साथ देणारे आमचे मतीनभाई. मतीनभाईंनी छत्रपती मराठा ब्रिगेडला ओळख करून दिली ती खऱ्या अर्थाने मतीनभाई. आणि आता असं झालंय की मराठी आणि मुसलमान एकमेकाचे नातं या तिथे असं वाटू लागलं. म्हणजे इतकं चांगलं त्यांनी काढलं.
डेढ़ नीचे डेढ़ डेढ़ सगळं पचास.
आणि ही सुरुवात जी आहे एकोणीसशे साधारण शहाण्णव शहाण्णव मध्ये असेल, खेडेकर साहेब आले होते माझ्या निवासस्थानी ब्रेकफास्ट घ्यायला आणि तिथे चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून असं निघालं की मुस्लिमांची एक ब्रिगेड संभाजी महाराजांची ब्रिगेड म्हणून असावी.
छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर संभाजी महाराज, ज्या ज्या बहुजनांनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यासाठी त्यांचं आयुष्य वेचलं, अशा सर्व बहुजन महामानवांना प्रथमतः अभिवादन करतो.
जे ज्या पद्धतीनं बोलतात त्या पद्धतीनं त्यांचं आयुष्य वागतात, अशा समाजातील गुणवंत माणसांचा सत्कार करण्याकरता आयोजित केलेल्या या मराठा सेवा संघाच्या वर्धापना निमित्त कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले सर्व सत्कार मूर्ती, मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, वेळेअभावी नावाचा नाही उल्लेख करत, पण मला एक कळलं नाही, इथं बसलेले मंचकावर असतील ते मान्यवर वयाच्या मला वाटतं पंच्याहत्तर.
पहले तो अ, आजचे अध्यक्ष के खास मित्र शिंदे ठेकेदार साहेब, माजी महापौर साहेब, अच्छे हिरो वकील बागवान साहेब, अ, सबको जो है सबको अ, मैं शुक्रिया अदा करता हूँ. और आज का जो प्रोग्राम है, चौतीसावा मराठा सेवा संघ का वर्धापन दिन है, मुबारकबाद देगा. मराठा सेवा संघ है क्या एक्चुअली? मराठा सेवा संघ जब से महाराष्ट्र में आया है, तब से एक बात तो तय हुआ है कि मुसलमान और मराठा से पहले, मतलब मराठा सेवा संघ आने से पहले ये दोनों अपने आप को बहुत बड़े दुश्मन समझते थे, अपने आप बहुत बड़े दुश्मन समझते थे.